देऊनी भविष्याला आकार, करू उत्तुंग स्वप्न साकार, ही टॅगलाईन घेऊन मी Sadhana Vinod More आमच्या गृहश्रमिका कार्यक्रमामध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आणि अशाच गृहश्रमिकांना भेटण्याकरता आपण सांताक्रूज वाकोला येथे आलेलो आहोत. नमस्कार ताई.
नमस्कार.
प्रथम तुमची ओळख द्या.
माझं नाव प्रमिला प्रकाश सरवंदे. मी घरकाम घरुली आहे. माझी 2-3 मुलं आहेत मला.
अच्छा, तुम्ही जे राहता ते तुमचं घर स्वतःच आहे का?
हो, माझं घर स्वतःच आहे.
अच्छा, किती वर्षापासून या घरकामगार क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत आहात?
मला जवळजवळ ह्या घरकाम क्षेत्रामध्ये 20 वर्ष झाली आहेत.
20 वर्ष. आणि किती घरांमध्ये तुम्ही काम करता?
मी 4 घरांमध्ये काम करते.
4. कशा प्रकारे तुमची काम आहेत, म्हणजे कुकिंगचे आहेत किंवा झाडू कटका वगैरे, कशा प्रकारे काम?
माझी कुकिंगची पण आहे, झाडू कट्ट्याची पण आहे, मिक्स काम आहेत.
अच्छा, म्हणजे आता किती म्हणाला, 4 घरामध्ये की 3 घरामध्ये काम करता, तर तुम्हाला तिथे पगार म्हणजे जेवणाचे काम आहेत तुमचे, तर जेवणाच्या कामाला दुसऱ्या ठिकाणी पण तेवढाच तुम्हाला पगार देतात की कमी जास्त आहे?
मिक्स. नाही नाही, तेवढ्याच पगार मिळत नाही, कारण एकाच ठिकाणी मला 5 मिळतो, एका ठिकाणी मला 3च मिळतो.
अच्छा. अच्छा, म्हणजे त्याच कामाचं तुम्हाला ह्या कामाचं 5,000 मिळतो, तर दुसऱ्या ठिकाणी त्याच कामाचं तुम्हाला 3,000 मिळतात.
त्याच कामाचा 3,000. हा,
अच्छा. महिन्याच्या सुट्ट्या वगैरे तुम्हाला मिळतात का?
महिन्याच्या आम्हाला 2च सुट्ट्या असतात.
2 सुट्ट्या असतात. मग तुम्ही ते म्हणजे कन्फर्म आहेत सुट्ट्या की तुम्ही जेव्हा हे तुम्हाला पाहिजे तेव्हा मागून घेता सुट्ट्या?
नाही ना, जेव्हा आम्हाला पाहिजे तेव्हा मागवून घेतो.
म्हणजे सुट्ट्या कन्फर्म नाही आहेत तुम्हाला.
कन्फर्म नाही आहेत.
आणि जेव्हा सुट्ट्या घेता तुम्ही तेव्हा मालक वर्ग पगार कापतात का तुमच्या त्या सुट्ट्यांचं?
नाही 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 कापत.
नाही कापत. दिवाळी बोनस वगैरे देतात का तुम्हाला?
एक ठिकाणी जो 5,000 देतो तो अजिबात देत नाही.
अच्छा,
जो 3,000 आहे ती देते.
पूर्ण महिन्याचा पगार देतात.
आणि हा देतात.
तुमची घरकामगार मध्ये नोंदणी झाली आहे का?
हो, झाली आहे.
झाली आहे. ताई, तुम्ही कोणत्या संघटनेशी जोडला गेला आहात का?
आम्ही महाराष्ट्र राज्य घरेलू कामगार संघटनेशी जुळले आहोत.
अच्छा. आतापर्यंत तुम्हाला संघटनेशी जुळला तर संघटनेकडून काही तुम्हाला मदत मिळाली आहे का? म्हणजे जसं कोरोना कालामध्ये जसं काही मदत मिळाली आहे किंवा अजून काही मदत मिळाली आहे का तुम्हाला?
हो, करोना काळामध्ये आम्हाला काड्यांची औषधं बिौषधं हे सगळी मिळाली होती.
अच्छा. आतापर्यंत सरकारच्या कोणत्या योजनेचा तुम्हाला लाभ मिळाला आहे का?
आतापर्यंत मला सन्मान धनचा लाभ मिळाला आहे.
अच्छा. कोरोना कालामध्ये जेव्हा शासनाने घरेलू कामगारांना 1,500 ची मान्यता दिली होती, म्हणजे घरेलू कामगारांना देण्यास जाहीर केलं होतं, तर तुम्हाला त्याचा लाभ मिळाला का?
नाही नाही, त्याचा लाभ नाही मिळाला.
नाही मिळाला.
तसेच गृहश्रमिकाला या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही काय संदेश द्याल?
मी गृहश्रमिकांना एवढंच सांगेन, आपण जाताना जेव्हा जातो तेव्हा आपली स्वच्छता, नीटनेटकं हे सगळं करून नंतरच बाहेर पडायचं सगळं.
अच्छा. तसेच मालकांना काय संदेश द्याल तुम्ही?
मालकांना एवढंच सांगू इच्छिते, कारण जेव्हा आमच्या आड अडचणी असतील तेव्हा त्यांनी आम्हाला समजून घ्यायचं आणि मग जर मागितली सुट्टी तर त्यांनी ती हा म्हणून द्यायची.
अच्छा. तसेच सरकारला काय संदेश द्याल या कार्यक्रमाच्या माध्यमातून?
सरकारला एवढंच सांगेन की आम्हाला आमच्या कामाचा जो मोबदला आहे तो आम्हाला मिळवून द्यायलाच पाहिजे, तो आमचा हक्क आहे.
अच्छा. तर अशाच आपल्या दुसऱ्या गृहश्रमिका आपल्या बरोबर आहे, तर आपण त्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार ताई.
नमस्कार.
प्रथम तुमची ओळख करून द्या.
माझं नाव शेरीन फर्नांडिस. मी घरेलू कामगार आहे.
अच्छा.
मला 2 मुलं आहेत.
अच्छा. किती वर्षापासून या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत आहात?
25 वर्षापासून.
25 वर्ष. तुम्ही राहता ते घर स्वतःच आहे का?
माझं स्वतःचं.
तुम्ही किती घरांमध्ये काम करता?
4 घरांमध्ये.
कसल्या प्रकारे काम आहे?
माझी जेवणाचीच कामं.
जेवणाचे. मग तुम्ही जिथे काम करता 4 घरांमध्ये, तर तुम्हाला जो पगार मिळतो तो म्हणजे सेम भेटतो का त्याच्यामध्ये?
नाही, सेम नाही भेटत. थोडा कमी पण भेटतो आणि जास्त पण भेटतो.
म्हणजे प्रत्येक कामामध्ये बरोबरचं वेतन मिळत नाही, म्हणजे कमी जास्त मिळतं.
वेगळं वेगळं नाही, कमी जास्त.
महिन्याच्या सुट्ट्या वगैरे मिळतात का?
महिन्याच्या 4 सुट्ट्या रविवारची भेटतात.
अरे वा, छान मॅडम आहेत. कन्फर्म आहेत सुट्ट्या की तुम्ही घेता?
मी घेते. मी जेव्हा काम ठरवायला जाते तेव्हा मी सांगते एवढा पगार आणि रविवारची सुट्टी पाहिजे म्हणून.
अच्छा, मग मॅडम तयार होतात का द्यायला?
हो,
छान मॅडम, अशा मॅडम पाहिजेत. तुमची घरेलू कामगार मध्ये नोंदणी झाली आहे का?
झाली आहे.
झाली आहे. ताई, आतापर्यंत तुम्हाला सरकारच्या कोणत्या योजनेचा लाभ मिळाला आहे का?
10,000चा
मानधन मिळालं,
मानधन भेटलं आणि भांड्यांचा हे भेटलं.
भांड्यांचं स्किट मिळालं. चांगले. कोरोना काळात जेव्हा शासनाकडून आपल्याला घरेलू कामगारांना 1,500 मान्यता दिली, म्हणजे मंजूर केलं होतं, त्याचा लाभ मिळाला का तुम्हाला?
नाही, ते
नाही मिळाला. तसेच ताई, आपल्या गृहश्रमिकांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही काय संदेश द्याल?
मी त्यांना सांगेल की तुम्ही कामाला दुसऱ्याच्या घरी जाता, जरा साफसफाई ते राहायचं, त्यांचं चांगलं ऐकून या सुट्ट्या त्यांनाच विचारल्याच्या सुट्ट्या करायच्या नाही. त्यांना कळवायचं की मी आज पहिलं की मी आज सुट्टी करते म्हणून.
बरोबर, म्हणजे त्यांच्या पण कामाचा गोळ होणार नाही.
त्यांचा पण कामाचा गोळ.
बरोबर. तसेच ताई, या कार्यक्रमाच्या माध्यमातून मालकांना काय तुम्ही संदेश द्याल?
मी मालकांना सांगेन की मला महिन्याच्या 4 सुट्ट्या असतात, तशा दुसऱ्या त्या येत आहेत त्यांना पण निदान 2 सुट्ट्या तरी महिन्याला द्यायला पाहिजे असं मी विनंती.
तसेच ताई, तुमची थोडक्यात मला म्हणजे तुम्हाला काय आवडतं, कुठल्या गोष्टीची आवड आहे ते जरा शेअर करा.
मला जेवण करायला आवडतं आणि ते दुसऱ्या लोकांना खायला घालायला छान छान पदार्थ आवडतात.
अच्छा. छान छान पदार्थ बनवायला आवड. छान छान. ताई, तुमची आवड सांगा.
माझी आवड गाण्याची आहे. मला खूप गायला आवडतं, त्याच्यामुळे मी एक आता कडवं तुम्हाला गाऊन दाखवते.
अच्छा. छान छान, बोला.
प्रीतीचा झुळझुळ पाणी, वाऱ्याची मंजूळ गाणी.
छान, आवाज छान आहे. फळ्यावर दोन प्रश्न लिहिलेले आहेत, तर तुम्हाला मी ते प्रश्न वाचून दाखवते. त्याच्यामधलं बरोबर जे उत्तर आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. तर पहिला प्रश्न आहे, भारतीय संविधानाप्रमाणे खालीलपैकी काय सार्वभौम आहे? आणि त्याचे ऑप्शन आहेत भारतीय जनता, न्याय संस्था, संसद आणि कार्यकारी मंडळ. कन्फ्युज होत असेल तर आपण ते दोन ऑप्शन मिटवू शकतो.
हा, दोन माझ्या मते तुम्हाला येते. हम्म.
ताई, जरा दोन ऑप्शन त्याच्यामध्ये मिटवा. अच्छा, दोन ऑप्शन त्यांनी डिलीट केलेलं आहे. तर त्याच्यामधून तुम्हाला आता ते दोन ऑप्शन आहेत, भारतीय जनता आणि कार्यकारी मंडळ. तर याच्यामधून तुम्हाला काय वाटतं की याच्यामध्ये बरोबर उत्तर काय आहे? हो, छान छान छान. तसंच दुसरा प्रश्न आहे, भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोणत्या राज्याची होती? आणि ऑप्शन आहेत बिहार, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश आणि तामिळनाडू. तर याच्यामधून तुम्हाला बरोबर उत्तर सांगायचं आहे.
ह्याच्यामधून पण <clears throat> दोन ऑप्शन कट करा.
ताई, तिथे दोन ऑप्शन जरा कट करा. दोन ऑप्शन कट केलेले आहेत. तर त्याच्यामधून तुम्हाला काय वाटतं, काय बरोबर उत्तर आहे?
बिहार.
नाही ताई, चुकलेलं आहे उत्तर. त्याचं बरोबर उत्तर आहे उत्तर प्रदेश, बिहार नाही. पहिला मुख्यमंत्री, भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री उत्तर प्रदेशातल्या मुख्यमंत्री होते. तर ताईंनी प्रयत्न केला दोन्ही प्रश्नांचे उत्तर देण्याचा. एक प्रश्न ताईंचा उत्तर बरोबर आलेला आहे आणि दुसरं चुकलेलं आहे, पण काही हरकत नाही, याच्यातूनच आपल्याला खूप काही शिकायला मिळतं.
तसेच ताई, आपण आता एक छोटासा गेम घेणार आहोत. तुम्हाला मी च अक्षर देणार आहे. च अक्षरापासून तुम्हाला कमीत कमी 10 किंवा 10 पेक्षा जास्त वस्तूंची नावं सांगायची आहे आणि टायमिंग 5 मिनिटाचा आपण देणार आहोत. तर किती जास्तीत जास्त जे सांगणार त्यांचा क्रमांक 1 आणि त्याच्या कमी सांगणार त्यांचा क्रमांक 2. तर आपण आता चालू करूया टायमिंग. 5 मिनिटाचा टायमिंग देते. स्टार्ट.
चष्मा,
चमच,
चवळी, चंपा, चमेली, चवळी झाली, चष्मा,
डबल.
हा, चावी, चावी,
बोला बोला बोला, टाइम निघून चाललाय. आठवा आठवा.
च- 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 च. चपाती.
अरे वा, व्हेरी गुड. ताई तुम्ही सांगा, च मधून किती किती वस्तू आहेत आपल्याकडे?
हाय,
5 मिनिटाचा टायमिंग आहे.
चप्पल, चप्पल.
हो.
पोळपाट,
कोलपाट कसा येईल ताई? च अक्षर दिलेला आहे. च च. कोलपाटला काय येतो? क येतो. च अक्षर दिलंय. जसं ताईनी चष्मा वगैरे सांगितला, चपाती सांगितली, तसं च अक्षरावरून आपल्याला सांगायचं आहे. आहे टायमिंग आहे, बोला.
चावी बोलली ना? चावी बोलली.
हो,
चाकू,
व्हेरी गुड.
चाप, चाप, केसाचा चाप,
छान
चक्र,
छान आहे. टायमिंग आहे अजून.
चकचक, चकचक,
काय
चकचक नाही, अजून काय?
शेरीन ताई आठवा.
चिमटा,
नाही आठवत? एवढं छान छान स्वयंपाक करता आणि तुम्हाला च वरून शब्द आठवत नाहीये. टायमिंग आहे अजून आपल्याकडे. 3 मिनिटं बाकी आहेत. 3 मिनिटं. 3 मिनिटामध्ये किती वस्तू सांगू शकाल च वरून? आठवा.
चटणी.
बताव. चटणी. शेरीनताई, उद्या स्वयंपाक काय करायचा ते विचार करताय का?
नाही ग.
च च शब्द दिलाय, च मधून आठवा.
चटका.
चटका काय?
चटका बसतो ना.
चटका बसतो ना.
तेव्हा.
वस्तू झाली का ती?
नाही.
वस्तूंची नावे सांगितली आहेत. वस्तू. तो चटका झाला, चटका. च च च आठवा. 1 मिनिट वाचलाय तुमच्याकडे. 5 मिनिटामध्ये काय काय आपण करू शकतो?
चांदणी.
चांदणी. आठवा शेरीनताई, तुम्ही दोनच सांगितले आहेत.
चरखा.
चरखा झाला आहे.
चूल.
चूल. स्टॉप. ताई, टाइम संपलेला आहे ताई, 5 मिनिटं. आणि प्रथम क्रमांक आपल्या प्रमिला ताईंचा आलेला आहे, कारण त्यांनी खूप वस्तूंची नावं सांगितलेली आहे. आणि शेरीन ताई, तुम्ही दोनच वस्तूंची नावं सांगितली आहे. तर आपला प्रथम क्रमांक प्रमिला ताई यांचा आलेला आहे आणि दुसरा क्रमांक शेरीन ताई. आणि इथे आपली हरजीत नाहीये. आपण खूप मोठे कष्टाचं काम करत आहात आणि आपण एक प्रकारे नुसता पगार घेतो आणि तिथे काम करतो अशा प्रकारे नाही, तर आपण त्यांची सेवा सुद्धा करत आहोत. तर खूप मस्त काम करत आहात आणि खूप श्रेष्ठ काम आहे घरेलू कामगार, म्हणजे कामाचा दर्जा दिलेला आहे घरेलू कामगारांना. मी खूप कष्टाचं आणि मेहनतीचं काम आहे. तर खरोखरच ताई तुमचं अभिनंदन.
तसेच आपला प्रथम क्रमांक प्रमिलाताई आलेले आहे, अभिनंदन.
Thank you.
आणि दुसरा क्रमांक शेरीन ताई, अभिनंदन तुमचं, छान काम करत आहात, मस्त. तसेच ही होती आपली गृहश्रमिकांची ओळख आणि खूप कष्टाचं ताई काम करत आहेत आणि छान काम करत आहात. आपण सेवा सुद्धा तिथे पुरवतात. म्हणजे नुसतं काम करता करत नाही की आपण पगार घेतो आणि काम करतो. आणि मला ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सरकारला संदेश द्यावासा वाटतो की आमचे घरेलू कामगार एवढ्या मोठ्या कष्टाने काम करत आहेत आणि म्हणजे जिथे काम करतात त्याच कामाचा मोबदला दुसऱ्या ठिकाणी त्यांना कमी मिळतो. म्हणजे काम सेम असतं, म्हणजे जिथे स्वयंपाक करतात तिथे त्यांना 5,000 किंवा दुसऱ्या ठिकाणी काम करतात तिथे 6,000, म्हणजे असं कामाचं वेतन ठरलेलं नाहीये. तर सरकारला या कार्यक्रमाच्या माध्यमातून सरकारलाही विनंती आहे की घरेलू कामगारांना म्हणजे एवढे त्यांचे संघर्ष आजपर्यंत चाललेला आहे आणि त्यांच्या अजूनपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीये, तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून सरकारला हीच विनंती आहे की त्यांचं किमान वेतन त्या कामाचा मोबदला त्यांना चांगल्या प्रकारे मिळावा. आणि तसेच आमचा कार्यक्रम आवडला असल्यास कार्यक्रमाला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पाहत रहा गृहश्रमिका, एक पाऊल उद्याची चाहूल. धन्यवाद.